नमस्ते मित्रांनो, आजच्या या कथेत तुमचे स्वागत आहे. माझे नाव राधिका आहे आणि आज मी तुम्हाला माझी आणि माझ्या मुलीची कहाणी सांगणार आहे. तर मन शांत करून ऐका. माझी मुलगी सरिता हिला तिच्या ऑफिसच्या कामातून घरकामासाठी वेळ मिळत नव्हता. एक दिवस तिचा मला फोन आला आणि ती म्हणाली, आई, मला घरकामात तुझी खूप गरज आहे. काही दिवस माझ्याकडे ये. मुलीच्या काळजीने मी लगेच तिच्या घरी गेले. मला बघताच मुलीपेक्षा जावई समीर जास्त खुश झाले. ते माझा इतका सत्कार का करत होते हे मला कळत नव्हते, पण जावई अचानक बदलले होते. मला बघताच मुलीने मला मिठी मारली, तिच्या मागे जावयानेही मला मिठी मारली. याआधी त्यांनी कधीही मला अशा प्रकारे मिठी मारली नव्हती. त्यांच्यात इतका बदल अचानक कसा झाला हे माझ्या लक्षात आले नाही. जेव्हा जावयाने मला मिठी मारली तेव्हा मला खूप लाजल्यासारखं वाटलं. माझी मुलगी सरिता हिने मात्र तिच्या पतीच्या या वागण्याकडे लक्ष दिले नाही. मी मुलीच्या घरी पोहोचताच ती म्हणाली की तिला माझ्या हातची तिची आवडती भाजी खायची आहे. मी येताच फ्रेश होऊन मुलीच्या स्वयंपाकघरात किचनमध्ये गेले. त्या रात्री जावई आणि मुलगी दोघेही मोठ्या आवडीने जेवण करत होते. जेवण संपल्यावर सरिता म्हणाली, आई, आज तुझ्या हाताचं जेवण खाऊन खूप छान वाटलं. तिच्या म्हणण्याला जावयानेही दुजोरा देत म्हटले, मला तर असं वाटतंय जणू खूप दिवसांनी पोटभर जेवण केलं आहे. जावयाने माझी स्तुती केली तेव्हा सरिताने आपल्या पतीकडे रागाने बघायला सुरुवात केली. ती म्हणाली, सुमित, माझ्या आईसमोर माझी वाईट बाजू मांडू नकोस. तू असं बोलतोय जणू मी रोज जेवण बनवतच नाही. तू रोज बाहेर हॉटेलात जेवतोस का? त्या दोघांमध्ये तू तू मै मै सुरू झाली. तेव्हा मी दोघांना शांत करत म्हणाले, सरिता, छोट्या छोट्या गोष्टींना मोठं करू नकोस. जावई तर फक्त मजेत तुझ्यासमोर माझी स्तुती करत असतील. तसंही मी रोज इथे नसते. तूही आपल्या पतीची काळजी घेतेस. कदाचित ते फक्त मस्करी करत असतील. मी हे माझ्या मुलीला म्हणाले, कारण मी जावयाला काही बोलू शकत नव्हते. जेवण संपताच सरिता हात धुवून आपल्या खोलीत गेली. मी डायनिंग हॉल साफ करू लागले. जावई माझी मदत करत होते. ते म्हणाले, सरिताला तर कशाचीच पर्वा नाही. आई, इतक्या दिवसांनी तुम्ही घरी आलात तरीही ती पहिल्या दिवसापासून तुमच्यावर सगळं काम सोडून मोबाईल घेऊन खोलीत निघून गेली. हेच तर रोजचं आहे. जावयाच्या म्हणण्याशी सहमत होऊन मी डायनिंग टेबलवरून भांडी उचलली तेव्हा जावईही माझी मदत करायला किचनमध्ये आले. किचनमधून जाताना जावयाने अचानक माझे हात पकडले. मग जावई म्हणाले, सासूबाई, खरंच तुमच्या हातात जादू आहे. तुमच्या हाताचं जेवण खाऊन मन खूप प्रसन्न झालं. पुढेही मला तुमची अशी वेगवेगळी रूपे बघायला मिळतील. माझा ना कोणी साळा आहे ना कोणी साळी. माझ्या सासरमध्ये तर तुम्हीच एकटे आहात. तुम्हीच साळा, साळी आणि मेहुण्याची मस्करी किंवा सासूबाईंची काळजी हे सर्व नातेसंबंध तुम्हालाच निभवायचे आहेत.
आता मी तुम्हाला इथून लवकर जाऊ देणार नाही. मला जावयाचं प्रेम कळलं, पण यामागे त्यांचा काय उद्देश होता याचा मी जास्त विचार केला नाही. याच प्रकारे काही दिवस अजून गेले. मला मुलीच्या घरी येऊन काहीच दिवस झाले होते, तेव्हा मी अनुभवले की त्या पती पत्नीमध्ये काहीतरी ठीक नव्हतं. सलग तीन दिवसांपासून मला रात्री त्यांच्या कटकटीचा आणि जावयाच्या आवाजाचा गोंधळ त्यांच्या खोलीतून ऐकू येत होता. ते प्रेमळ बोलणं तर अजिबात नव्हतं. त्या दोघांमध्ये काहीतरी गोंधळ होता हे मला स्पष्ट जाणवत होतं, कारण मी इथे आल्यापासून मी त्यांना कधीही एकत्र हसताना किंवा खेळताना पाहिले नव्हते. एक दिवस संध्याकाळी सरिता ऑफिसमधून लवकर घरी आली. तिला घरी बघून मी दोन कप कॉफी घेऊन तिच्या खोलीत गेले. मला तिच्याशी थोडं बोलायचं होतं. कॉफीचं निमित्त करून मी तिच्या खोलीत गेले. मी तिच्या हातात कॉफीचा कप दिला, पण ती माझ्याशी बोलण्याऐवजी मोबाईलमध्ये व्यस्त होती. तेव्हा मी तिचा मोबाईल खेचत म्हणाले, सरिता, मला इथे बोलवण्याचा उद्देश हाच आहे की मी तुला मोबाईल खेळताना बघू. मी आले आहे आणि तू माझ्यासोबत दोन मिनिटं बसून बोलत नाहीयेस. अरे, दोन शब्द आईशी तरी बोल. आणि जर तुला बोलायचं नसेल तर मला तुझ्याशी बोलायचं आहे. मी तिचा मोबाईल हिसकावून घेताच तिचं लक्ष माझ्याकडे गेलं. ती म्हणाली, बोल आई, तुला माझ्याशी कोणती इतकी गरजेची गोष्ट करायची आहे? तेव्हा मी तिला म्हणाले, सरिता, तू स्वतःला इतकी कूल दाखवतेस, काय खरंच तू तशीच आहेस? काय खरंच तुझ्या घरातलं वातावरण इतकं कूल आहे? माझ्या बोलण्यावर सरिताच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह उमटले. ती म्हणाली, आई, तू काय बोलते? मला तर काही समजत नाहीये. जे बोलायचं आहे ते सरळ बोल. आता तू शिक्षिका नाहीयेस आणि मी तुझी विद्यार्थिनी नाहीये की तू माझ्याशी इतक्या कठोरपणे बोलत आहेस. सरिताच्या खांद्यावर हात ठेवून मी तिला म्हणाले, अगं, गेल्या तीन दिवसांपासून रात्री मला तुमच्या खोलीतून तुमची कटकट ऐकू येत आहे. काय तुमच्या दोघांमध्ये सगळं ठीक आहे? आता तुला बाळही व्हायचं आहे. आतापासूनच तुमच्यात वाद सुरू झाले आहेत. अजून तुम्हाला आयुष्यभर एकत्र राहायचं आहे. हा योग्य मार्ग नाही. माझ्या बोलण्याला उत्तर देताना सरिता म्हणाली, आई, माझ्याशी बोलण्याऐवजी समीरशी बोल, कारण नेहमी तोच भांडण सुरू करतो. त्या दिवशीही बघितलंस ना कसा तो जेवणाच्या टेबलवर मला काहीही बोलत होता. मग ती म्हणाली, आई, आता तूच सांग, मी ऑफिसमध्येही दमून जाते, वरून तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकून घरी यावं लागतं. आता तीन दिवसांपासून तू घरी आली आहेस तर मला थोडा आराम मिळाला आहे. नाहीतर पोळ्या लाटतानाही मला झोप लागत होती. आता इतक्या थकव्यानंतरही मी समीरला कसा वेळ देऊ? समीर तर काही समजून घ्यायला तयारच नाहीये आणि तसंही तुला इथे बोलावण्याची कल्पना त्याचीच होती. तो म्हणत होता की सासूबाई आल्यावर तुलाही थोडा आराम मिळेल. तू इथे आली आहेस तर त्याच्या जेवणाच्या तक्रारीही थोड्या कमी झाल्या आहेत. नाहीतर प्रत्येक गोष्टीत हे असं आणि ते तसं हेच सुरू राहायचं. तुला बोलावण्याआधीही तो म्हणत होता की जेव्हा माझी सासूबाई येतील तेव्हा मी त्यांच्याकडून माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेईन.
तुझ्या जावयाला तुझ्याकडून कोणत्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहेत हे तूच बघून घे. त्याच्या तक्रारींमुळे मला तरी थोडा विसावा मिळाला आहे. सरिताचं बोलणं ऐकून मला वाटलं की खरंच तिला कामामुळे वेळ मिळत नसेल, म्हणून समीरला खाण्यापिण्याची अडचण होत असेल आणि कदाचित म्हणूनच त्यांनी मला काही दिवसांसाठी बोलावले असेल. पण जावयाला माझ्याकडून अजूनही इच्छा पूर्ण करून घ्यायच्या होत्या याचा मला काही अंदाज नव्हता. सरिताचं बोलणं ऐकून मला वाटलं की त्यांच्यात सामान्य भांडणं आहेत जी ते स्वतः सोडवतील, म्हणून मी सरिताला जास्त काही समजावले नाही. मी तिच्या खोलीतून बाहेर पडताच मला जावयाच्या गाडीचा आवाज ऐकू आला. त्या दिवशी समीरही लवकर घरी आले होते. त्यांना घरी बघून मी म्हणाले, आज तुम्ही लवकर आलात, चला चांगलं झालं, आज तुम्ही दोघे बाहेर जाऊन डिनर करा, घर मी सांभाळून घेईन. त्यांना थोडं बाहेर फिरायला मिळायला पाहिजे म्हणून मी त्यांना डिनरसाठी बाहेर जायला सांगितले. पण जावई म्हणाले, सासूबाई, हॉटेलमध्ये जायची गरज नाहीये. माझ्या बॉसचा पन्नासावा वाढदिवस आहे. बॉसने वाढदिवसानिमित्त एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्टी ठेवली आहे आणि आम्हाला खास करून त्या पार्टीत बोलावले आहे. समीरचं बोलणं ऐकून मी म्हणाले, अरे वा, तर मग तुम्ही दोघे लवकर चांगले तयार व्हा आणि एकत्र पार्टीत जा. तेव्हा जावई म्हणाले, सासूबाई, आम्ही दोघे एकटे नाही जाणार. बॉसने संपूर्ण कुटुंबाला बोलावले आहे आणि तुम्हीही आमच्या कुटुंबाचा भाग आहात, म्हणून तुम्हीही आमच्यासोबत चला. तेव्हा सरिता माझ्यासोबत हट करू लागली. ती म्हणाली, आई, घरी तुम्ही एकट्या बसून काय करणार? तुम्हीही आमच्यासोबत चला, तुम्हालाही छान वाटेल. एक तर जेव्हापासून तुम्ही इथे आला आहात मी तुम्हाला कुठे बाहेर फिरायलाही घेऊन जाऊ शकले नाही. मी सुट्टी घेईन ती घेईन, पण आत्ता तरी तुम्ही आमच्यासोबत बाहेर चला. कमीत कमी तुमचंही मन थोडं हलकं होईल. त्या दोघांचा इतका आग्रह वाढला की मलाही त्यांच्यासोबत जाण्यासाठी तयार व्हावं लागलं. मी नेहमी कुठेही जायचे तेव्हा माझ्यासोबत एक दोन पार्टीवेअर कपडे ठेवायचे. यावेळीही मी गुलाबी रंगाची नेटवाली साडी सोबत ठेवली होती. मी तीच साडी नेसून व्यवस्थित तयार होऊन खोलीतून बाहेर आले. मी बाहेर येताच जावई माझ्याकडे एकटक बघू लागले. त्यांनी मला वरपासून खालपर्यंत न्याहाळले. ते म्हणाले, आज तुम्हाला सासूबाई म्हणायला मला लाज वाटत आहे, कारण तुम्ही कोणत्याही प्रकारे वयस्कर वाटत नाहीयेत. खरंच तुम्ही एखाद्या अभिनेत्रीपेक्षा कमी दिसत नाहीयेत. जावयाच्या बोलण्यावर हसून मी बाहेर गाडीजवळ गेले. थोड्या वेळानंतर घराला कुलूप लावून मुलगी आणि जावईही बाहेर आले. जावई माझी तारीफ करत होते, पण सरिताचं लक्ष त्यावर नव्हतं. पण जसे आम्ही पार्टीमध्ये गेलो आणि जावयाचे बॉस आमच्याजवळ आले, त्यांनी मला बघून समीरला म्हटले, समीर, तुझी साळी तर खूपच सुंदर आहे. यावर समीर काही बोलण्याआधीच सरिता म्हणाली, बॉस, ही समीरची साळी नाहीये, ही तर माझी आई आहे. ही समीरची सासू आहे. आमचं नातं ऐकून ते आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, तुमचं सौंदर्य आणि जवानी बघून असं अजिबात वाटलं नाही की तुम्ही सासूबाई असू शकता. बॉसने आपली चूक स्वीकारून माझी माफी मागितली आणि तिथून निघून गेले. बॉस जाताच जावई माझी स्तुती करू लागले. ते म्हणाले, खरंच सासूबाई, आज तर तुम्ही सरितापेक्षाही जास्त सुंदर दिसत आहात.
खरंच पत्नी तर अशी असायला पाहिजे. असं म्हणून जावयाने माझ्या हातावर टाळी मारली आणि हसू लागले. पण त्यांच्या मस्करीवर सरिता रागाने माझ्याकडे बघू लागली. आता मला हळूहळू जावयाच्या नजरेचा अहसास होऊ लागला होता. थोड्या वेळानंतर आम्ही घरी जायला निघालो. घरी पोहोचताच सरिता आणि मी एकाच वेळी गाडीतून उतरलो. गाडीतून उतरताच सरिताने मला म्हटले, आई, आजच्या नंतर तुम्हाला इतकं सजण्या सवरण्याची काही गरज नाहीये. थोडं आपल्या वयानुसार राहायला शिका. रागाने तीक्ष्ण शब्द बोलत सरिता पाय आपटत घरात आत निघून गेली. मला तिचा राग काही समजला नाही. खरं तर मला कोणत्याही गोष्टीवर राग येण्याचा प्रश्नच नव्हता. तरीही सरिता माझ्यावर नाराज होऊन पाय आपटत घरात आत निघून गेली होती. भोळी पोर असं समजून मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि घरात जाऊन माझ्या खोलीत गेले. थोड्या वेळानंतर फ्रेश होऊन मी रात्री झोपण्यासाठी नाईट गाऊन घातला. रोजच्याप्रमाणे झोपण्यापूर्वी मी माझ्या हात पायांना बॉडी लोशन लावलं. तेव्हा अचानक दरवाजावर टकटक झाली. दरवाजावर जावई होते. आमच्या नजरा मिळताच जावई म्हणाले, सासूबाई, आत येऊ शकतो का? घर त्यांचं होतं, तरीही ते खोलीत येण्यासाठी माझी परवानगी घेत होते. मी म्हणाले, हे घर तर तुमचं आहे, माझी परवानगी घेण्याची काय गरज? तुम्ही इथे कधीही येऊ शकता आणि जाऊ शकता. मग हसत जावई खोलीत आत आले. त्यांनी माझ्याकडे बघून म्हटलं, सासूबाई खरंच खूप सुंदर दिसत होतात. तसं तर मी तुम्हाला कधीही हे कॉम्प्लिमेंट देऊ इच्छितो की तुम्ही आजही जवान आणि सुंदर दिसता. कधी कधी खरंच तुम्हाला सासूबाई म्हणायला मला लाज वाटते. कधी कधी तर तुम्हाला नावाने बोलण्याची इच्छा होते. खरंच तुम्ही सरिताच्या बहिणीसारख्या वाटता. बाहेर काही वेळापूर्वी सरिताने जे रागाने तुम्हाला बोललं ते सगळं मी ऐकलं. तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की सरिताचं बोलणं मनावर घेऊन तुम्ही तुमचं राहणीमान अजिबात बदलू नका. तुम्ही जशा आहात खूप चांगल्या आहात. जावयाच्या तोंडातून स्वतःची स्तुती ऐकून माझ्या मनात लाडू फुटू लागले. जर पंचेचाळीस वर्षांच्या एखाद्या महिलेची तुलना एकवीस वर्षांच्या तरुण मुलीशी केली जात असेल तर साहजिकच ती महिला खुश होणारच. त्यावेळी माझ्यासोबतही तसेच झाले होते. जावयाच्या स्तुतीवर मी लाजून गेले होते. त्या दिवसानंतर जावयाच्या सीमा वाढू लागल्या. चार दिवसांनंतर मला माझ्या मुलीच्या खोलीतून त्यांच्या भांडणाचे आवाज ऐकू आले. मी माझ्या खोलीतून डोकावत ते सगळं ऐकत होते, तेव्हाच जावई खोलीतून बाहेर येताना दिसले. जावयाला बाहेर येताना बघून मी पटकन माझ्या खोलीत गेले. मी खोलीची लाईट बंद करणारच होते की समीर माझ्या खोलीत आले. ते खूप रागात दिसत होते. मी त्यांना एक ग्लास पाणी दिलं आणि विचारलं, सगळं ठीक आहे ना? यावर जावई म्हणाले, सासूबाई, तुमच्या मुलीत आणि तुमच्यात किती फरक आहे. लग्नानंतर पतीसोबत कसं वागायचं, त्याला कसं खुश ठेवायचं, तुम्ही सरिताला काहीही शिकवलं नाही.
जेव्हा मी तिच्याजवळ जातो तेव्हा ती माझ्याशी एकच गोष्ट बोलते की मी खूप दमले आहे. तुमची मुलगी आता पूर्णपणे म्हातारपणीची दिसू लागली आहे. तिच्यासमोर तुम्ही तरुण दिसता. कुठे तुमचं तारुण्य आणि कुठे सरिताचा वेळेआधी आलेला म्हातारपणा. मी शांत राहून समीरचं सगळं बोलणं शांतपणे ऐकलं. त्यांचं बोलणं संपताच मी त्यांना समजावत म्हणाले, जावईजी, तुम्ही रागवू नका. सरिता तिच्या ऑफिसच्या कामात पूर्णपणे दमून जाते, म्हणून ती थोडी त्रासलेली आहे. थोड्या वेळासाठी तुम्ही दोघे बाहेर फिरायला जा, सगळं काही ठीक होईल. कामाच्या धावपळीत स्वतःसाठीही वेळ काढणं गरजेचं आहे. यावर जावई म्हणाले, मी तर सगळं काही करायला तयार आहे, पण तुमच्या मुलीला ऑफिसमधून सुट्टी घेण्याची इच्छा असेल तेव्हाच मी तिच्यासोबत कुठे जाऊ शकेन. मी पुन्हा जावयाला समजावले आणि त्यांच्या हातात पाण्याचा ग्लास दिला. जावयाशी बोलताना अजाणतेपणी माझा हात त्यांच्या पायावर ठेवला गेला. अचानक जावयाने त्यांच्या पायावर ठेवलेला माझा हात आपल्या हाताने पकडला आणि माझ्या हातातून ग्लास एका बाजूला ठेवत दुसऱ्या हाताने माझ्या चेहऱ्यावरून केस बाजूला करून म्हणाले, सासूबाई, सासूबाई, तुम्ही खरंच खूप सुंदर आहात. तुम्हाला बघून तर सरिताला बघण्याची इच्छाच होत नाही. कुठे तुमच्या चेहऱ्याचा तेज आणि कुठे सरिताच्या सुरकुत्या. जावई माझ्यासमोर माझ्या मुलीची वाईट बाजू मांडत होते. मी त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्या सौंदर्याची स्तुती करत आहात त्यासाठी धन्यवाद. पण ज्या मुलीबद्दल तुम्ही वाईट भलं बोलत आहात ती माझी मुलगी आहे, हे विसरू नका. जावई म्हणाले, सासूबाई, मी काही चुकीचं बोलत नाहीये. जे सत्य आहे तेच बोलत आहे. आता सरिता म्हातारपणीची दिसू लागली आहे, तर मी काय करू? तुमच्यासमोर ती खरंच फिकी पडते. तुमचं सौंदर्य खूपच मनमोहक आहे. बोलता बोलता जावयाची नजर माझ्यावर स्थिर होऊ लागली होती. तेव्हा मी त्यांना म्हणाले, आता खूप रात्र झाली आहे, तुम्हाला जाऊन झोपावं लागेल. नाहीतर सरिता इथे आली तर ती अजून नाराज होईल. मी जावयाला कसेबसे माझ्या खोलीतून बाहेर काढले, नाहीतर काल ते रात्रभर माझ्या खोलीतच बसले असते. काहीही असो, पण समीरने माझी प्रशंसा केली, ती मला खूप आवडली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा जावई ऑफिसमधून घरी आले तेव्हा ते म्हणाले, सासूबाई, उद्या मला दोन टिफिन भरून पॅक करून द्या. जेव्हापासून तुम्ही माझा टिफिन बनवत आहात, ऑफिसमध्ये माझी क्रेडिट खूप वाढली आहे. माझे मित्र रोज माझ्या टिफिनची स्तुती करत राहतात आणि आज तर माझ्या बॉसनेही माझी स्तुती केली. सगळ्यांना वाटलं की माझ्या पत्नीने इतकं चांगलं जेवण बनवलं आहे, पण मी सगळ्यांचा गैरसमज दूर केला आणि त्यांना सांगितलं की ही जादू माझ्या पत्नीच्या हातात नाही, तर माझ्या सासूबाईंच्या हातात आहे. उद्या माझ्या बॉसने तुमच्याकडून टिफिन मागितला आहे आणि तुम्ही टिफिनसोबत चांगले तयार राहा, कारण बॉसने तुम्हालाही भेटायला बोलावलं आहे. माझ्या मित्रांनाही तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे. जावई माझ्या स्तुतीचे पूल बांधत होते तेव्हाच सरिता तिथे बसली होती. बोलणं संपवून समीर डायनिंग हॉलमधून बाहेर निघून गेले. मीही किचनमध्ये रात्रीचं जेवण बनवायला जाऊ लागले तेव्हाच सरिता म्हणाली, आई, तुम्हाला तुमच्या जावयासमोर जास्त कूल बनण्याचा प्रयत्न करायला नको. मी तुम्हाला त्याच दिवशी समजावलं होतं की तुम्हाला तुमच्या वयानुसार राहायला पाहिजे. आता ना तुम्ही नोकरी करता ना वडील आहेत, तर तुम्हाला या सगळ्या नखऱ्यांची काय गरज आहे?
उद्या तुम्ही समीरच्या ऑफिसमध्ये जात आहात तर एकदम साधे आणि सरळ जा. मला तुमचं हे टापटीप राहणं अजिबात आवडत नाही. माझी स्वतःची मुलगी माझ्यावर हुकूम चालवू लागली होती. त्यावेळी मला सरिताच्या बोलण्यावर खूप राग आला. मी तिला म्हणाले, सरिता, त्या दिवशी मी तुला बाळ समजून काही उत्तर दिलं नाही, पण आता तुझी हिंमत वाढत चालली आहे. लक्षात ठेव, मी तुझी आई आहे हे विसरू नकोस. माझ्याशी बोलताना तुझ्या जिभेवर नियंत्रण ठेव. एक गोष्ट तर तुलाही चांगल्या प्रकारे माहीत आहे की मला नेहमीपासून टापटीप राहण्याची सवय आहे. मी माझी सवय कोणाच्याही सांगण्यावरून बदलणार नाही. माणूस जितका चांगला राहतो तितकाच फ्रेश दिसतो, हे माझं मत आहे. तू काहीही बोल, मी माझं राहणीमान बदलणार नाही. जर कोणाला बदलायचं असेल तर तू स्वतःला बदल. तुझा चिडचिडा स्वभाव बदल. कधी कधी तर मला वाटतं की तू माझीच मुलगी आहेस की नाही. त्या दिवशी पहिल्यांदाच मी माझ्या मुलीशी इतक्या रागाने बोलत होते. याआधी सरितानेही कधी माझ्याशी इतक्या कठोर शब्दांत बोललं नव्हतं. म्हणून तिच्यावर रागवून मी किचनमध्ये निघून गेले. त्या रात्री जेवण करतानाही मी कोणाशी बोलले नाही. दुसऱ्या दिवशी दुपारच्या एक वाजल्यानंतर मला माझ्या जावयाचा फोन आला, तेव्हा मी तयार होऊन त्यांच्या ऑफिसमध्ये जायला निघाले. संध्याकाळी मी आणि समीर एकत्रच घरी परतलो. मला आणि समीरला एकत्र बघून सरिता अजूनही जास्त नाराज होत होती. आता मला तिच्या नाराजीने काही फरक पडत नव्हता. ती तर आपल्या पतीलाही खुश ठेवू शकली नव्हती. मीही आता तिच्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवली नव्हती. पण इकडे माझे जावई आता माझ्याशी खूप चांगल्या प्रकारे वागू लागले होते. दर दोन तीन दिवसांनी ते मला म्हणायचे की त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या मित्रांनी किंवा कधी त्यांच्या बॉसने मला भेटायला बोलावलं आहे. त्या दिवशीही सकाळी नाश्ता करताना जावयाने मला म्हटले, सासूबाई, घरातली सगळी कामं लवकर आटोपून घ्या, कारण आज तुम्हाला ऑफिसमध्ये जायचं आहे. मी त्यांच्या बोलण्यावर संमती दर्शवली. जसे समीर ऑफिससाठी निघाले, सरिताने मला घेरलंच. ती म्हणाली, आई, मी काही दिवसांपासून बघत आहे, रोज तुम्ही समीरच्या ऑफिसमध्ये जात आहात. संध्याकाळी त्यांच्यासोबत हसत खेळत घरी परतता. अजूनही तुम्ही दोघांमध्ये सासू जावयाचं नातं कायम आहे की मग सीमा ओलांडल्या गेल्या आहेत? त्यावेळी सरिता काहीतरी जास्तच बोलून गेली होती. मी तिच्यावर मोठ्याने ओरडले, तरीही तिला काही फरक पडला नाही. ती म्हणाली, माझ्यावर ओरडण्याऐवजी एकदा हे विचार करा की तुमचं आणि तुमच्या जावयाचं नातं कोणत्या वळणावर जात आहे. जर माझं बोलणं समजत नसेल तर तुम्ही इथून जाऊ शकता. तिचं बोलणं ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझ्या अश्रूंची पर्वा न करता सरिता ऑफिसला निघून गेली. त्यानंतर पाच तास निघून गेले, पण मी माझ्या खोलीत बसून रडत राहिले. समीरचे सतत फोन येत होते, पण मी फोन उचलायला नकार दिला. पाच तासांनंतर मी स्वतःला सावरले आणि माझं बॅग पॅक करू लागले. जशी मी सरिताच्या घरातून निघणार होते, दरवाजा उघडताच मी बघितलं की बाहेर माझा जावई गाडी पार्क करत होता. मला अचानक जाताना बघून त्यांनी माझा हात पकडला आणि थेट घरात आत घेऊन आले.
खोलीत पोहोचताच समीरने माझी बॅग रिकामी केली. ते म्हणाले, सासूबाई, हे काय चाललं आहे? तुम्ही काहीही न सांगता इथून का जात आहात? मी त्यांना सरिताचं बोलणं काही सांगितलं नाही. मी म्हणाले, माझ्यामुळे कदाचित तुमच्या नात्यात अंतर येत आहे. आता मलाही इथे येऊन खूप दिवस झाले आहेत. मी माझ्या मुलीचं घर तोडू इच्छित नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी राहा. आता मला इथून जायला पाहिजे. मी पुन्हा माझी बॅग पॅक करू लागले तेव्हा जावयाने मला आपल्याकडे वळवलं. मग माझ्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, सासूबाई, नक्कीच सरिताने तुम्हाला काहीतरी वाईट भलं बोललं असेल. मी तुम्हाला आधीच समजावलं होतं की तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. ती मूर्ख आहे, तिला स्वतःला सावरता येत नाही. मला तर वाटतं की तुमची मुलगी तुमच्यावर जळू लागली आहे. जे लोक जळतात ते जळत राहतात, म्हणून तुम्हालाही बेफिकर होऊन ऐटीत राहायला पाहिजे. समीर मला हसवण्याचा प्रयत्न करू लागले. माझ्या डोळ्यात अश्रू बघून त्यांनी माझे अश्रू पुसले आणि म्हणाले, कोणाच्याही बोलण्याने इतके निराश होऊ नका. मी तुमच्यासोबत आहे. त्यांच्या बोलण्यात एक वेगळं प्रेम होतं. त्या दिवसानंतर रोज रात्री जेव्हा सरिता झोपून जायची, समीर माझ्या खोलीत येऊ लागले. आता त्यांचं माझ्या खोलीत येणं मला खटकतही नव्हतं, कारण आमचं नातं एका वेगळ्याच वळणावर जाऊ लागलं होतं. आता समीर माझे फक्त जावई राहिले नव्हते. चार पाच दिवसांपासून समीर माझ्या खोलीत येत होते. काही दिवसांनंतर अचानक माझ्या मनात विचार आला की जर सरिताला हे सगळं कळलं तर. म्हणून मी समीरसमोर हा प्रश्न ठेवला. मी म्हणाले, समीर, तू रोज रात्री सरिताच्या नजरेतून लपून माझ्या खोलीत येतोस, पण तू खात्री करतोस का की ती गाढ झोपेत आहे? जर तुझ्या निष्काळजीपणामुळे सरिता अचानक माझ्या खोलीत आली आणि तिने हे सगळं बघितलं तर काय होईल? यावर समीर म्हणाले, सासूबाई, कधी ना कधी आपल्याला या परिस्थितीचा सामना करावाच लागेल. जे काम माझ्या पत्नीला करायला पाहिजे होतं ते तुम्ही केलं, यात तुमची काय चूक आहे? तिने वेळेत सगळं काही समजून घ्यायला पाहिजे होतं. आता वेळ तिच्या हातातून निघून गेली आहे. तुम्ही जास्त चिंता करू नका, नाहीतर तुमच्या चेहऱ्यावरही सुरकुत्या यायला लागतील. तुम्ही चिंता करू नका, फक्त सरितासमोर या नात्याला स्वीकारण्याचं साहस ठेवा. आम्ही दोघे बोलतच होतो की अचानक सरिता खोलीत आली. मी तिचं नाव घेतलंच होतं की ती तिथे उपस्थित झाली होती. आम्ही दोघे सासू आणि जावई एकमेकांकडे बघत राहिलो. सरिता तर आम्हाला एकत्र बघून आमच्याकडे फक्त बघतच राहिली होती. ती म्हणाली, मला तुमच्या दोघांवर आधीच शंका आली होती. समीर, तुला काय वाटलं की तू रोज रात्री मला चकमा देऊन जातोस आणि मला याचा अजिबात पत्ता लागत नाही? मी तर फक्त संधीची वाट बघत होते, कारण मला तुम्हाला दोघांना रंगेहात पकडायचं होतं. आता तर मी तुमचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलं आहे आणि तुम्हाला या हालतीतही बघितलं आहे. सरिता बोलत होती की तेवढ्यात समीरचा फोन वाजला. त्यांनी माझा हात सोडला आणि खोलीतून बाहेर निघून गेले. थोड्या वेळापूर्वी मला समजावत होते तेव्हा त्यांनी माझा हात पकडला होता.
काहीच मिनिटांनंतर ते एका व्यक्तीला घेऊन खोलीत परत आले. ती तिसरी व्यक्ती दुसरी कोणी नसून समीरचे बॉस होते. त्यांना मध्यरात्री घरी बघून सरिता आश्चर्यचकित झाली. तिने बॉसकडे बघून म्हटलं, तुम्ही यावेळी इथे कसे? बॉस आश्चर्यचकित होऊन सरिताकडे बघत होते. तेव्हा सरिता म्हणाली, तुम्ही इथे का आला आहात हे तर मला माहीत नाही, पण मला आता एक गवाह मिळाला आहे. ती बॉससमोर माझ्या आणि माझ्या जावयाच्या नात्याबद्दल बडबड करू लागली. तेव्हा समीरचे बॉस म्हणजेच रघुवीरजी सरिताकडे बघून म्हणाले, सरिता, तू हे काय बडबड करत आहेस? तुला माहीत आहे तू तुझ्या आईबद्दल आणि तुझ्या पतीबद्दल काय बोलत आहेस? आता तर सरिता अजूनही जास्त बडबड करू लागली. तेव्हा समीर तिच्यावर ओरडला. ते म्हणाले, मी अजूनपर्यंत सगळं ऐकत होतो. मला माहीत होतं की तू समजूतदार नाहीयेस, म्हणून मी तुला काहीही सांगितलं नाही, पण आता तू बॉससमोर काहीही बडबड करू लागली आहेस. कदाचित तुला सत्य सांगण्याची वेळ आली आहे. मी समीरला शांत राहायला सांगत होते, पण त्यांनी माझं ऐकलं नाही. ते म्हणाले, आई, अजून किती दिवस तुम्ही या सगळ्या गोष्टी लपवून ठेवणार? अशा प्रकारे मन मारून जीवन सुखमय बनवता येत नाही. जगायचं आहे तर मोकळ्या मनाने. तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण तुम्ही कोणताही अपराध केला नाही. समीरने सरिताला म्हटले, सरिता, गेल्या काही दिवसांपासून मी या खोलीत येत आहे, हे सत्य आहे, पण मी या खोलीत का येत होतो याचं कारण ते नाहीये जे तू विचार करत आहेस. याचं मूळ कारण काहीतरी वेगळं आहे. मी इथे यासाठी येत होतो जेणेकरून माझ्या बॉसला तुझ्या आईच्या खोलीत सुरक्षित सोडू शकेन. मी तुझ्या आईसोबत नाही तर माझे बॉस असायचे. ज्या दिवशी आम्ही बॉसच्या वाढदिवसाच्या पार्टीत गेलो होतो, त्या रात्री जेव्हा आम्ही पार्टीतून घरी परतलो होतो, तेव्हा मी तुझ्या आईला त्यांच्या खोलीत रडताना बघितलं होतं. त्याच रात्री बॉसने माझ्याकडून तुझ्या आईचा फोन नंबर घेतला होता. त्या रात्री बॉस वारंवार तुझ्या आईला फोन करत होते. त्या रात्री जेव्हा मी अचानक तुझ्या आईच्या खोलीत गेलो, तेव्हा मी त्यांच्या फोनमध्ये बॉसचे अनेक मिस्ड कॉल बघितले. दुसऱ्या दिवशी मी बॉसला याबद्दल विचारलं, तेव्हा मला सत्य कळलं. एक वेळ होती जेव्हा तुझी आई आणि बॉस एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. इतकंच नाही, त्या दोघांमध्ये प्रेमसुद्धा होतं, पण घरच्यांच्या दबावामुळे ते आपलं आयुष्य एकत्र जगू शकले नाहीत. पण किस्मतने तीस वर्षांनंतर त्यांना पुन्हा एकदा समोर आणून उभं केलं. तुझी आई काहीही बोलायला तयार नव्हती, पण बॉसमुळे मला त्या दोघांच्या नात्याबद्दल कळलं. तेव्हापासून मी जाणूनबुजून कधी मित्रांचं निमित्त केलं तर कधी बॉसचं, जेणेकरून तुझ्या आईला आणि बॉसला एका दुसऱ्याशी भेटवू शकेन. हळूहळू मी तुझ्या आईच्या चेहऱ्यावर आनंद बघायला सुरुवात केली. त्याही आपलं जुनं नातं जगू लागल्या, पण तू याला चुकीचं समजलं आणि आईवर चुकीचे आरोप लावले. तुझ्या आरोपांनंतर तुझ्या आईने घरातून बाहेर निघणं बंद केलं. तेव्हापासून मी या प्रेमी जोडप्याची भेट आपल्या घरातच करवून द्यायला सुरुवात केली. तुझी आई जाणून होती की तू या वयात त्यांच्या आणि बॉसच्या नात्याला स्वीकार करणार नाहीस, म्हणून त्यांनी कधीही तुझ्याशी मनमोकळेपणे बोललं नाही. पण मला वाटतं की त्यांना त्यांच्या आयुष्याचा निर्णय स्वतः करायला द्यायला पाहिजे. सरिता म्हणाली, समीर, तू माझ्या आईला त्यांच्या प्रेमाशी भेटवण्यासाठी इतका प्रयत्न करत होतास.
तू जावई असूनही कोणतीही आपत्ती घेत नव्हतास आणि माझ्या आईला पुन्हा एकदा जगण्याची संधी देत होतास. मी पुढे सरसावले आणि सरिताला अश्रू भरलेल्या डोळ्यांसह म्हणाले, मला माफ कर मुली. मला या वयात हे सगळं करायला नको होतं. मला रघुवीरला पुन्हा भेटायला नको होतं, पण तू चिंता करू नको. सकाळ होताच मी इथून निघून जाईन. मी रघुवीरला कधीच भेटणार नाही. या वयात मला हे बोलणं तुझ्या तोंडून ऐकण्याआधीच मी इथून निघून जाते. माझ्या डोळ्यात अश्रू बघून सरिता म्हणाली, आई, मला माफ कर. मी तर तुला कधी समजलेच नाही. ना मी कधी तुझा एकटेपणा अनुभवला. आता तो वेळ तर निघून गेला, पण जर तू माझ्यासाठी जगू शकतेस तर मग मी तुझ्या आनंदात का नाही सामील होऊ शकत? तुझ्या वेळी आजोबांनी तुझं लग्न होऊ दिलं नसेल, पण आता मी त्यांच्या नकाशा कदम पायवाटेवर चालणार नाही. मी तुला आणि बॉसला तुमच्या पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा देते. बॉस मला माझ्या वडिलांच्या रूपात स्वीकार आहेत. मुलीची संमती ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू भरून आले. रघुवीरही माझ्यासारखेच त्यांच्या आयुष्यात एकटे होते. पुढील तीन दिवसांच्या आत माझा आणि रघुवीरचा नोंदणीकृत विवाह माझ्या मुलगी आणि जावयाच्या उपस्थितीत झाला. कदाचित हे पहिल्यांदाच घडलं असेल की मुलीने आपल्या आईची पाठवणी केली होती. माझ्या पाठवणीच्या वेळी मी सरिताला एक शिकवण दिली. मी तिला म्हणाले, सरिता, पैसा सगळं काही नव्हतो, म्हणून नेहमी पैशाच्या मागे धावणं सोडून कधी आपल्या कुटुंबाकडेही लक्ष द्यायला पाहिजे. कर्तव्यांपासून पळून ना जीवन पूर्ण होतं ना आनंद मिळतो. आता वेळ आली आहे की तू आपल्या जबाबदाऱ्यांवर लक्ष दे. सरिताने माझ्याशी वादा केला की पुढे ती आपल्या घराच्या जबाबदाऱ्या निभावण्यात मागे हटणार नाही. माझी पाठवणी होताच सरिताने पूर्ण वीस दिवसांची सुट्टी घेतली. लग्नाच्या दोन वर्षांनंतर माझी मुलगी आणि जावई पुन्हा एकदा हनीमूनवर गेले. तर मित्रांनो, लग्न आणि प्रेम यांची कोणतीही वयोमर्यादा नसते. जिथे मन मिळतात तिथे नातं आपोआप बनून जातं. फक्त गरज असते एका दुसऱ्याला समजून घेण्याची. तर माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही अशाच अजून मनोरंजक आणि रोमॅन्टिक कथा ऐकू इच्छित असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन ऑन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची सूचना लगेच मिळू शकेल. भेटूया एका नवीन कथेसोबत. धन्यवाद.